हाय हॅलो फ्रेंड, हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर मी धनश्री आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर मी आज चालली आहे पायी दिंडी सोहळा पंढरपूरला. श्रावणी वारीत आमच्या गावातील दिंडी जाते ना, त्याच्यासाठी मी चालली आहे. मी आणि माझी चुलती, आम्ही थोडंसं काम होतं मधून म्हणून मॉलमध्ये गेलतो, तोपर्यंत आमची दिंडी निघून पुढे गेली. तर आम्ही जातो. हा व्हिडिओ असंच कंटिन्यू बघा. पंधरा किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. आता पुढचा प्रवास चालू झालेला आहे. पाय दुखते का पाय तुझं का? हा दमली का? येते का वारीला? आता चहा वगैरे घेतला आणि आता निघालोय पुढच्या प्रवासाला. खूप पाय दुखायला लागले. अजून तर वीस किलोमीटर अंतर गाठायचंय आम्हाला. गप तू, तुझं पाय दुखत नाही तर.
कागाके विधवाना केलो तुला
फायनली पंढरपूर मध्ये एंट्री केलेली आहे. अजून मंदिराजवळ गेलेलो नाही, नदीपाशी पण गेलेलो नाही. आता आलेलो आहे चौकामध्ये. अजून आमची दिंडी मागत आहे. आम्ही पळत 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 पुढे आलेलो आहे. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी. फायनली आलो आहे पंढरपूर मध्ये. फायनली पोहोचलो आम्ही चंद्रभागा नदीच्या तीरावरती. तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने. हे समोरचं आहे इस्कॉन मंदिर, तुम्ही बघू शकता. बघा चंद्रभागा नदी आणि आज गर्दी किती आहे बघा. चंद्रभागे चंद्रभागेच्या तीरी पण गर्दी किती आहे. श्रावण असल्यामुळे आणि श्रावणातली पहिलीच एकादशी असल्यामुळे गर्दी खूप आहे, बघू शकता तुम्ही. हा वरचा पूल आहे, बघू शकता. आम्ही खालच्या पुलात पुलावरून आलेलो आहे. बाया दमल्या ते बघा हे आमच्या.
वीस किलोमीटर पायी दिंडी सोहळा कंप्लीट झालेला आहे. बघू शकता तुम्ही मागचं पाणी बघू शकता तुम्ही. पंढरपूर आमचं.
आता कुणीकडे रोड धरते ते काय माहिती, त्यांना थांबायला पाहिजे.
इकडून जावं लागेल ना खाल्लं
इकडे पण आंघोळ्या करते ती का?
वरच्या पुलावर गेलो असतो म्हणजे आपल्याला तिकडं जाऊन पुढे जाऊन परत माघारी यावं लागलं असतं. आता खालच्या पुलावर निघलोय आपण ग. बघू शकता तुम्ही गर्दी पण आज खूप आहे बरं का. ही दिसती ही सगळी गर्दीच आहे. नदीवर फुल पाणी होतं पण कमी केलंय बहुतेक, त्याच्यामुळे वारीमुळे कमी केलंय. हा राहिला वरचा पूल. आम्ही ह्या छोट्या खालच्या पुलानं आलेलो आहे. खूप पाणी आलतं पण कमी केलंय पाणी. बघू शकता तुम्ही, बघा गर्दी खूप आहे गर्दी.
इथं थांबले माणसं.
हे समोरचं आहे इस्कॉन मंदिर, तुम्ही बघू शकता. बघा चंद्रभागा नदी. आणि आज गर्दी किती आहे बघा चंद्रभागेल. चंद्रभागेच्या तीरी पण गर्दी किती आहे. श्रावण असल्यामुळे आणि श्रावणातली पहिलीच एकादशी असल्यामुळे गर्दी खूप आहे. बघू शकता तुम्ही. हा वरचा पूल आहे, बघू शकता. आम्ही खालच्या पुलात पुलावरून आलेलो आहे. बाया दमल्या ते बघा हे आमच्या. कसली गर्दी आहे बघ आज किती गर्दी झाली ना गो.
दरवर्षीपेक्षा या वर्षी जास्त गर्दी.
जास्त आहे. आपण गेल्या वर्षाला तेव्हा एवढी गर्दी नव्हती है ना.
हा लावायला लागली की.
बारकीला लावू नका, आवडत नाही हो.
नाही बाय, तुम्ही पैसे देणार, मी कशाला लावू?
नको बाय, तुम्हाला सवय नाही. मला काय घेणं देणं. कोणाची पोरगी आहे? गावली का तुम्हाला?
हा गावली, येताना आणली आम्ही हुडकून घेऊन आलोय.
सापडली. कशाला आले तुम्ही मग? आम्हाला बी घरी नाही.
ए
वाकडा करू नका, फोटो काढायचा आहे.
बर का ए पोरीनो. हा
अहो, मी राहिली की इकडं. ती दोन तीन राहिली ती बारकी.
एक उऱ्या उऱ्या काम दिंडी चालली.
चोई पुढं चल. त्या बारकी लावा की.
एंड कर,
त्या पुन्हा लावायचं, ह्यांना दोन घ्या आधी.
एंड कर ते. इथं पिंड काढायला चालू आहे. म्हणतात श्रावण महिन्यात वारीला आल्यानंतर पिंड काढायची असती. एवर बघ आंटी, झाली का नाही तुझी पिंडीचं काम?
काहीच नाही.
आमची छोटी ताई पिलूक, आमची छोटी सुद्धा पिंड तयार करायला लागली.
आमचं तिकडे गेलं गाडीतच पर्स राहील. अहो आमची पर्सच राहील तिकडे गाडी, आम्ही पुढे आलतो त्यामुळे जरा
इकडं असं पिंडी सगळेजण पिंडी तयार करतायत. अगं हा पिंडीवर टाकलं का?
टाकले.
हो का, इथं अशी तिनं पिंड तयार केलेली आहे. मी गंध लावलेला आहे, कसं दिसतोय कमेंट मध्ये नक्की सांगा.